Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक 9 जानेवारी 2025. दिल्लीच्या इलेक्शननी सर्वीकडे थोडी धूम मचवलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये व्हिडिओ येत आहेत की या इलेक्शन ज्यावेळेस व्होटिंग लिस्टमध्ये मोठी गडबड केलेली आहे, त्याच्यावरती ध्रुव राठीचा आत्ता आत्ता मी व्हिडिओ पाहिला, त्याच्यातही त्यांनी अनेक उदाहरणं दिले आणि लोकांनी सांगितलं की कोणाला मृत घोषित करायचं, कोणाला काय करायचं आणि चीफ इलेक्शन कमिशन मात्र अत्यंत त्याच्यावरती सायलेंट आहे. आज चीफ इलेक्शन कमिशन एवढ्या दिवसापासून आता रिटायरमेंटला आलेलं आहे. फेब्रुवारी मध्ये त्यांचं रिटायरमेंट आहे. त्याच्या आधी एक मोठी पिटिशन सुप्रीम कोर्टामध्ये होती, ती म्हणजे की त्यांनी जो कायदा बदलवलेला आहे की चीफ इलेक्शन कमिशनच्या इलेक्शनमध्ये एक लीडर ऑफ ऑपोजिशन असायला पाहिजे आणि चीफ जस्टिस ऑफ इंडिया असायला पाहिजे. तो कायदा मोदींनी बदलवला आणि त्याच्यामुळे हा सर्व घोळ झाल्याचं दिसतंय. काल तर ते मॅटर सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा आलं आणि चर्चा केली की आता कमीत कमी राजीव कुमारच्या नंतरच्या याच्यामध्ये याच्यात काय बदल करणार आहे की काय, याच्यामुळे अजून सुप्रीम कोर्टावरती त्यांनी सोडलंय. सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा आता फेब्रुवारी महिन्याच्या बिगिनिंगलाच त्याच्यावरती निर्णय होईल. समजा जर तो निर्णय झाला तर त्याच्यात निश्चितच मोठ्या प्रमाणामध्ये परिवर्तन होईल, कारण अनेक कायदा झालाच नाही. इकडे फक्त ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डिसिजन घेऊन त्यांनी तसं डिसिजन घेतलं, परंतु सुप्रीम कोर्टानं मध्ये त्याच्यावरती रोख लावण्याला मनाई केलेली होती, म्हणजे चंद्रचूडनी केलेली होती. आणि तुम्हाला सर्वांना कळलंच की चंद्रचूडनी निष्पक्षपणाने कधीच काम केलेलं नाही. त्यांनी बीजेपीला ज्या ज्या पद्धतीने फायदा होईल त्या त्या पद्धतीने त्यांनी सर्व कामं केलेले आहेत. त्याच्यामुळे आता चंद्रचूड नसल्यामुळे आता निश्चितच फेब्रुवारीच्या आधी यावरती निकाल लागेल असा अंदाज आहे. कारण कायदा न करता, कायदा दोन्ही गृहामध्ये न पास करता कोणीतरी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह इन्स्ट्रक्शनमध्ये चीफ जस्टिसचं नाव हटवणं हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आणि त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टीचा आज अमेरिकेच्या बाबतीत आपण बोलतोय की अमेरिकेने भारताला का कचरा समजतात किंवा का त्यांच्याकडे लक्ष देत नाही किंवा साधं इन्व्हिटेशन देत नाही, याचाच अर्थ की ते हे अशा पद्धतीचे जे चिंदीचोर कामं करतात आपल्या देशात, तर त्याच्यामुळे निश्चितच जगामध्ये त्याच्यात फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा इफेक्ट होतो. तुम्हाला माहिती आहे की कॅनडामध्ये ज्या पद्धतीने अमित शहानी गुंडे पाठवून तिथल्या लोकांच्या हत्या घडवल्या, अमेरिकेमध्ये लफडे जे केले, ह्या सर्वांचा इम्पॅक्ट सर्वीकडे होत असतो. त्याच्यामुळे भारताची इमेज एक मोठी चांगली एक इमेज सर्वच्या सर्व धुळीस मिळालेली आहे. त्याच्यामुळे याच्यावरती न बोललेलंच बरं. परंतु एक निश्चितच असं वाटतंय की मला काहीतरी त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खलबली होत आहेत. आज तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान झाला त्याच्यावरती अनेक लोकांनी FIR केल्या आणि FIR केल्यामुळे निश्चितच त्याच्यावरती काही ना काहीतरी होणार आहे. अमित शहाला बहुधा ते पद सोडावं लागेल किंवा काही अशा पद्धतीचे अनेक व्हिडिओ समोर आलेले आहेत. आणि जर असं काही झालं तर खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान ज्यांनी केलेला आहे त्यांना त्याचं प्रायश्चित्त किंवा सर्व पूर्ण संपूर्ण दुनियाला कळेल की हा एक माणूस आहे की ज्याचा अपमान केल्यामुळे आपल्याला एवढी मोठी इजा होऊ शकते. त्याच्यामुळे हे महत्वाचं एक हे होतं. तसंच आज पुन्हा काल मोदींनी सांगितलंय की अरविंद केजरीवालांची 32 करोडचं हे आहे, त्यांच्या घरचं टॉयलेट सोन्याचं आहे वगैरे वगैरे सर्व झालं. त्याच्यामुळे आम आदमी पार्टी आणि काँग्रेसनी दोघांनी मिळून दोघांच्या याच्यामध्ये त्यांच्या घराचं परीक्षण करण्याचं ठरवलेलं आहे. आणि मोदीच्या घराकडे ज्यावेळेस ते गेले त्यावेळेस मात्र तिथे कठडे होते, कोणाला तिथे जाऊ दिलं नाही आणि तरी मात्र लोक घुसले आणि मोठ्या प्रमाणामध्ये तिथे हल्लागुल्ला झाला, बदमाशी झाली. त्याच्यामुळे बीजेपीने ज्या पद्धतीचे आरोप लावले होते आम आदमी पार्टीवरती ते निश्चितच त्यांच्याच अंगावर उलटल्याचं दिसत आहे. आणि ते जर दिसत असेल तर निश्चितच त्याच्यात मोठा फरक पडेल. अशा रीतीने आज आम्ही दोन तीनही महत्वाच्या घडामोडी आज भारतामध्ये चाललेल्या आहेत त्याच्यावरती आम्ही बोलतोय. अनेक व्हिडिओ आलेले, ज्या ज्या कोणाला इंटरेस्ट असेल त्यांनी वेगवेगळ्या व्हिडिओवरती पाहून याच्यावरती आपलं पुन्हा हे करावं. परंतु काही लोकांना कमी वेळामध्ये जास्तीत जास्त चर्चा करायची असतील तर ह्या आमचा व्हिडिओ तुमच्याला सफिशियंट राहील. DAINIK BAHUJAN SAURABHचा थोडक्यात आढावा घेऊया. भाजपाला दिल्ली दूरच, अजूनही ज्या पद्धतीने सर्वीकडे सर्वे जो होत आहे तो भाजपाला दिल्लीत म्हणजे अरविंद केजरीवालच्या बाबतीत दाखवत आहेत. परंतु बंधूंनो एक लक्षात घ्या, RSSचा हा डाव असू शकेल, कारण BJP, कारण आम आदमी पार्टी ही दोन्ही याच्यातली एकच आहे आणि त्या RSSच्याच लोकांशी संबंधित आहे. त्याच्यामुळे मला असं वाटते की RSS पुन्हा त्यावेळेस इथे गेम करेल, BJPला डाऊन करतील आणि अशा पद्धतीने अरविंद केजरीवाल हा पुन्हा त्याच्यावरती सत्ता आणण्याच्या दिसते असं दिसते. आज पुन्हा एक बाजूची बातमी आहे, लाडक्या बहिणी उपाशी, OBC विद्यार्थी उपाशी. OBCचे अनेक विद्यार्थी 52 वसतिगृह इथे सुरू झालेले आहेत, परंतु त्याच्यामध्ये अजूनपर्यंत पोरांना फक्त राहण्याची सोय आहे, परंतु ज्या पद्धतीचे त्यांना हे द्यायला पाहिजे होते, त्यांना मानधन आणि पैसे आणि खाण्याचा बंदोबस्त आणि अनेक गोष्टीपासून मात्र ते वंचित आहे. इकडे लाडल्या बहिणींना मात्र तूप देत आहेत आणि पोरींना मात्र, शिकणाऱ्या पोरींना मात्र दुर्लक्ष झालेले आहे. त्याच्यावरती मोठा रिपोर्ट आज आम्ही एक बातमी आणि DAINIK BAHUJAN SAURABHमध्ये टाकलेली आहे. मोफत पैसे देण्याच्या योजनावरती सर्वोच्च न्यायालयाचा संताप. आज मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये ज्या मोठ्या प्रमाणामध्ये योजना देऊन लोकांना मूर्ख बनवण्याचं कार्य चाललेलं आहे, परंतु तिथे मात्र ज्या ज्या लायबिलिटीज त्यांच्याकडे आहेत आणि इव्हन जजेसचं अजून वेतन झालेलं नाही, अनेक सरकारी काम करणाऱ्या लोकांना जवळ देण्यासाठी पगार नाही आणि अशा अवस्थेमध्ये हे मोठमोठाले हे करतात. त्याच्यामुळे न्यायमूर्ती भूषण गवई आणि त्यांच्यासोबतचे दुसरे त्यांचे दुसरे जज यांनी महिम AG Mahim यांनी दोघांनी त्याच्यावरती गव्हर्नमेंटवरती फार मोठे चाचणी उडवलेले आहे. निश्चितच उडवायला पाहिजे. आसाममध्ये 220 फूट खोल कोळसा खाणीत एका कामगाराचा मृतदेह काढला, कारण कोळसा खाणी तेवढ्याच फूट असतात, 200-250 फुटाच्या वरनं कोळसा काढत असतात आणि त्या कोळसा काढताना त्यांना निश्चितच त्याच्यामध्ये एक मजूर तिथे अडकलेला होता. पुन्हा काँग्रेस मुख्यालयाचा पत्ता सुमारे 5 दशकांनी बदलला. 50 वर्षापासून जे ऑफिस होतं ते मात्र आता बदलवलेलं आहे आणि आता नवीन पत्ता झाल्याचं त्याच्यात आम्ही केलेलं आहे. आज जय भीम प्रवर्तक लोकप्रिय बाबू हरदास एलन आज त्यांच्या स्मृती जनजागृती पंधरवाड्यामध्ये आहे आणि त्यांनीच जय भीमचा नारा पहिल्यांदा लावला होता आणि आज सगळीकडे जगभर जय भीम पसरलेलं आहे आणि बाबासाहेबांसोबत फार मोठं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या स्मृतीसोबत आज आम्ही पंधरवाडा ठेवलेले आहे. पान 4 वरती भदंत आनंद कौसल्यायन यांना जयंती महोत्सव बुद्धभूमी खैरी येथे साजरा झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे की शेवटी शेवटी स्मारक समिती, दीक्षाभूमी आणि भदंत आनंद कौसल्यायनसोबत बऱ्याच मोठ्या भानगडी झाल्या होत्या आणि त्या दोघांमध्ये अत्यंत प्रखरतेचा विरोध होता आणि त्याच्यामुळे मग शेवटी भदंत आनंद कौसल्यायनांना खैरी येथे बुद्धभूमीमध्ये ठेवण्यात आलं आणि तिथे त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यामुळे तिथे तीच एक महत्वाची भूमिका त्यांच्यासाठी, जागा त्यांच्यासाठी राखीव आहे. नागपूरमधील कराटे स्पर्धेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशन या संस्थेला विजेतेपद मिळालेले आहे. नागपूरची बातमी आहे. भारतीय संविधान साहित्य संमेलन, कवी संमेलन आज आमचे संवाद मित्र बावनगडे यांनी पाठवलेली बातमी नागपूरची बातमी आहे. सावित्रीबाई फुले तिच्या काळातल्या काळाच्या खूप मोठ्या होत्या. डॉक्टर रायलू समाज सुधारक त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे. विमोदय बुद्ध विहार विश्वकर्मा नगर इथे सावित्रीबाई फुले यांचा मोठा कार्यक्रम घडविण्यात आलेला आहे. भरारी सोशल फाउंडेशन अंतर्गत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेची जयंती झालेली आहे. इमानवाडा आगार इथे जयंतीबाई सावित्रीबाई फुलेची जयंती साजरी करण्यात आली. विद्यावासिनी सखी खरी सरस्वती सावित्री फुले होती. सुशीला बडवाईक यांचं वक्तव्य. महाराष्ट्र अनिचा संविधान जागर महोत्सव, स्त्री उद्घाटक क्रांती सावित्रीबाई फुले हिला अभिवादन देऊन तिथे मोठा कार्यक्रम झाला. विविध संस्था संघटनातर्फे जय भीमचे जनक हरदास यांची जयंती साजरी झालेली आहे. चिकना नागपूर इथे झालेली आहे. जय भीम जनक बाबू हरदास जयंती निमित्ताने दैनिक बहुजन सौरभचा प्रचार आरंभ झालेला आहे काही ठिकाणी. आज संविधान परिवारातर्फे सुद्धा आज जनक बाबू एलन हरदासच्या बाबतीमध्ये लोकांना जनजागृती केलेली आहे की त्यांचं किती मोठं काम होतं.
आज बघूया पान 2 वरती DAINIK BAHUJAN SAURABHचा आजचा अग्रलेखही अत्यंत महत्वाचा आहे. तो म्हणजे ही RSSची गरीब मानसिकता आणि मूल्य. बंधूंनो, याच्यामध्ये अनेक गोष्टी त्यांनी लिहिलेल्या आहे की आजपर्यंत जे जे काही काही गोष्टी जे आता प्रियंका गांधीच्या बाबतीत ते काँग्रेसने अत्यंत घाणेरडे शब्द वापरलेले, पण त्याच्यावरती मात्र RSS फार खंबीर आहे, गप्प आहे आणि त्यांची मानसिकता त्याच्यावर दिसते. अनेक त्यांच्या गोष्टीचा अग्रलेखामध्ये उल्लेख आहे की यांची मानसिकता किती खराब आहे. परंतु मला असा नेहमी प्रश्न येतो की हे कधीपर्यंत चालेल, यांची दादागिरी कधीपर्यंत चालेल? समजा एखादी जर घटना अशी झाली, आता जे जे लोकांना, गरीब लोकांना सर्व धान्य मोफत मिळते आणि जर ज्या दिवसात गरीब तेही धान्य जर बंद झालं तर लोक रस्त्यावर येतील आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये इथे हिंसाचार होईल आणि या सरकारला उचलून फेकतील. इतिहास त्याच्यामध्ये साक्ष आहे. जेव्हा जेव्हा असं काहीतरी झालं तेव्हा मात्र सरकारला तिथे उखडण्यात आलेलं आहे. इथे 1000 वर्षाचा इतिहास आहे. आजचं टायटल आहे पान 2 वरची, समाजात शिक्षण पसरवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे आवश्यक आहे. तो मग कुठलाही अभ्यास असो, अत्यंत महत्वाचा आहे. माझ्याकडे थोडंसं काही फर्निचरचं काम चाललं होतं, त्याच्यामध्ये काही आदिवासी पोरं 16-17 वर्षाचे काम करत होते. सकाळी 8 वाजतापासून येतात आणि 10 वाजेपर्यंत ते सातत्यानं काम करतात. इतकं कौशल्य काम करतात कार्पेंट्रीचं. तर मला आश्चर्य वाटते की इतकी कला त्यांनी कुठे काय मिळवली आणि इतके तरबेज लोक आहेत. अशाच पद्धतीचं शिक्षण हे एकच नाही पण वेगवेगळ्या पद्धतीचं शिक्षण आहे. मग ते कुठले आर्टिस्ट असो, पेंटिंग असो, कार्पेंट्री असो, इलेक्ट्रिशियन असो, कुठलंही शिक्षण घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. परंतु त्याच्या डिवोशन मात्र तुमचं असलं पाहिजे की त्यांच्याकडे पाहून मला सातत्यानं आम्हाला हे वाटते, हेवा वाटते. आणि त्यांना म्हटलं नाही बाबा, तुम्ही हे जे करता मला खूप तुमच्याबद्दलच हे वाटते की तुमच्यात किती चिकाटी आहे. हा, आज त्याच्यात बघूया आज आमचा डॉक्टर RG Bansod यांचा हा लेख, लोक कर्दन काळाच्या चक्रव्यूहातील लोकशाही. आज ज्या पद्धतीची लोकशाही आमच्या समोर आहे आणि ज्या ज्या पद्धतीने RSS, BJP आणि सर्वच थरावरती आणि ज्या पद्धतीच्या त्यांच्या योजना ह्या त्यांना कुठे घेऊन जातील आम्हाला देशाला हे सांगण्यात अवघड आहे. काही ठिकाणी आम्हाला ज्यावेळेस आम्ही बाहेरचे व्हिडिओज बघतो त्यावेळेस आम्हाला असं वाटतं की जगत इतकं फास्ट चाललेलं आहे की तुमच्या जातीपातीच्या व्यतिरिक्त तुमचा पर कॅपिटा इन्कम वाढवणं इथे गरजेचं आहे. त्याच्यामुळे जगातलेच लोक ह्या RSS ला उचलून फेकून देतील आणि उद्या पुन्हा राज्य करतील. आज राजकारणातून सत्ता, त्यामुळे नेमके काय होईल याच्यापासून आज आजचा हा लेख आज अविनाश पिपले याचा आहे की राजकारणातून सत्ता घेऊन पण सत्ता लोकांच्या उपयोगी जर ठरत नसेल तर त्याचा काय उपयोग आहे, अशा पद्धतीचा प्रश्नाचं चिन्ह तुम्हा आम्हा सर्वांच्या समोर दिलेला आहे. आमचे मित्र प्रमोद मून यांनी अत्याचार खैरलांजी, परभणी आणि बीड याच्यामध्ये सातत्यानं ज्या चेन्स आहेत त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलं की ओबीसीची मानसिकता किती कधी बदलेल याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. आमचे मित्र डॉक्टर प्राध्यापक वामन शेळमाके यांचा आदिवासीच्या याच्यावरती त्यांचा एक हे असतो, कॉलम असतो. आदिवासी बिंजवार झंझावार समाज न सुटणाऱ्या समस्या यांच्यावरच्या अनेक समस्या एवढ्या दिवसापासून आम्ही बघतोय, परंतु त्या कधी सुटतील आणि न सुटणाऱ्या समस्या त्यांच्यावरती आजचा लेख अत्यंत महत्वाचा आहे. पान 3 वरती आज आमचं मुख्य टायटल आहे, मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धाराची मनुष्य कधीच अधिक शोभून दिसतो. निश्चितच कोणी आभूषणाने सुंदर दिसत नाही. आज त्याच्याच खालचा आमचा प्रवीण बागडे यांचा हा लेख, बौद्ध धम्म ध्वज दिन एक जागतिक उत्सव, ज्या पद्धतीने 1880 साली इथे ज्या त्याच्यामध्ये जो सुरुवात झाली आणि मग नंतर त्याच्यामध्ये अनेक देशामध्ये त्याच्यामध्ये जे ज्या पद्धतीचं परिवर्तन करण्यात आलं आणि वेगवेगळ्या ठिकाणी काय काय झालं आणि त्याचा जो इतिहास आहे, तथागत भगवान बुद्धाचा जो जो आहे ध्वज आहे त्याच्यावरती आणि तो पूर्ण इतिहास मांडणारा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात छाप पडणाऱ्या तक्षशिला वाघदरे आमच्या भगिनी अत्यंत प्रखरतेने काम करत असतात आणि सातत्यानं लोकांच्या समस्या सोडणं, लोकांसाठी धावून जाणं अशा त्यांची जी कारकिर्दी आहे त्याच्यावरती आज आमच्या प्रीती तिरपुडे ह्या सातत्यानं लिहित असतात. हा भारतीयत्व हाच खरा जीवनमार्ग आहे. शैलेंद्र ताडे यांचा लेख, भारतीय जोपर्यंत तुम्ही ही रुजून कल्पना जोपर्यंत रुजत नाही याच्यामध्ये आज आमच्या मनात आम्ही या जातीचे त्या जातीपेक्षा भारतीय अत्यंत महत्वाचा पैलू आहे आणि तो रुजला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खरेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविषयी आपुलकी होती का याच्यावरती पुन्हा अनेक लोकांचे प्रश्नचिन्ह आहे. कारण 1925 साली राष्ट्रसंघ आपल्या याचा RSS ची निर्मिती झाली, त्यावेळेस मात्र असं काही नव्हतं. जेव्हा RSSचं खरं रूप तेव्हा कळायला लागलं की जेव्हा महात्मा गांधीचा खून झाला आणि त्याच्यामध्ये RSSचा हात असल्याचं ते दिसलं, तेव्हापासून त्यांना वाटलं. तोपर्यंत अत्यंत वेळ निघून गेला होता, बाबासाहेबांना तेवढा वेळही नव्हता. आणि असाच ज्यावेळेस त्या RSSच्या अशा शेकडो संघटना रोजच्या निघत होत्या आणि येत असतील आणि गेलेही असतील कुठे, तर त्यांची विचारधारा काय होती काय नाही हे नंतर बाबासाहेबांनी सांगितलं. पार्टिशन पाकिस्तान अँड थॉट्स मध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की हिंदुत्वपणा हा जर तुम्ही सोडणार नाही तर या देशाला घेऊन डुबाल तुम्ही. आणि ते विधान तर सातत्याने सगळं जगभर आहे, त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा त्याच्यावरती आपण बोलणं हे बरोबर नाही.
Right to UP म्हणजे शौचालय स्त्रियांसाठी, या त्याच्यावरती हा फार मोठा लेख आहे डॉक्टर शंतनू अभ्यंकर, की स्त्रियांनाही तेवढीच गरज असते आणि जिथे पब्लिक टॉयलेट असतात तिथे मात्र स्त्रियांचं टॉयलेट दिसत नाही, अशा ठिकाणी करायला पाहिजे. जरी वैज्ञानिकदृष्ट्या स्त्रियांचं ब्लॅडर जरी मोठं असलं, त्याच्यात युरिन साठवण्याची जरी जास्त असली, परंतु त्यांनाही गरज असते. आणि त्याच्यात सरकारने मुंबईमध्ये अनेक ठिकाणी झालेले की अशा स्त्रियांनी स्त्रियांसाठी सुद्धा पब्लिक टॉयलेट बनलेले आहेत, परंतु अनेक ठिकाणी नाही आहे. तर त्याच्यामुळे ती फार गरज आहे. त्याच्यावरती त्यांच्या सर्व शास्त्रोक्त पद्धतीने त्याच्यावरती आज असणारा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. डॉक्टर शंतनू अभ्यंकर यांचा वाचनीय आहे, निश्चितच तुम्हाला त्याच्यातनं होईल. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. तुम्हाला पुन्हा विनंती आहे की जे जे काही चांगले लेख असतील किंवा आमचा वर्तमानपत्र असेल तर ते जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. पेपर निःशुल्क आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्याची काही गरज नाही. आणि मी तुम्हाला वारंवार सांगतोय की मला एक काही लोक प्रत्येक जिल्ह्यातला एक एक माणूस पाहिजे, जेणेकरून मी त्याचा त्या त्या जिल्ह्याचा पेपर आम्ही मोफत ना यूट्यूबच्या द्वारे आता ई पेपर आम्ही देण्याच्या फार मानसिकतेत आहोत. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की बहुजन सौरभ हा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यातून निघणारा हा पेपर असायला पाहिजे. कोणीतरी त्याची सुरुवात करा. निश्चितच तुम्हाला त्याच्यातनं सर्व लोकांना बाबासाहेबांचे, महात्मा फुलेंचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही कटिबद्ध आहोत आम्ही, आणि म्हणूनच हा ही अपील एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया उद्या.